सम्राट पेंग्वीन। सम्राट पेंग्विन हे जगातील सर्वात मोठे पेंगविन आहेत जे सुमारे तीन फूट उंच आहेत ते अंटार्क्टिकामध्ये राहतात जिथे खूप थंड आहे सम्राट पेंग्विनला उबदार जॅकेट प्रमाणे उबदार ठेवण्यासाठी विशेष पिसे असतात सम्राट पेंग्विन उत्कृष्ट जलतरणपटू आणि गोताखोर आहेत ते स्वादिष्ट मासे शोधण्यासाठी एक हजार आठशे फूट खोल डुंबू शकतात आई एकच देता। अंडी देतात सम्राट पेंगवीन घाटे बांधत नाहीत त्याऐवजी ते त्यांच्या अंडी त्यांच्या पायावर संतुलित करतात बाबा अंड्यांची काळजी घेतात तर आई अन्न शोधायला जातात पिल्ले फुगीर राखाडी पंखांनी झाकलेले असतात हे पेंगवीन उत्तम पालक आहेत आणि त्यांच्या पिल्लांची काळजी घेतात जेव्हा ते चालतात तेव्हा ते, ते वागतात ते जे खूप गोंडस आहे सम्राट पेंगवीन विशेष आवाज वापरून एकमेकांशी संवाद साधतात त्यांना बर्फाळ पाण्यात उबदार ठेवण्यासाठी चरबीचा जाड थर असतो सम्राट पेंगविन त्यांच्या पोटावर सरकू शकतात ज्यामुळे त्यांना बर्फावर वेगाने हालचाल करण्यास मदत होते भक्षकांपासून सुरक्षित राहण्यासाठी ते वसाहती नावाचे मोठे गट तयार करतात हे पेंग्विन जंगलात वीस वर्षांपर्यंत जगू शकतात मासे पकडण्यासाठी त्यांना तीक्ष्ण चोच असतात सम्राट समुद्राचे पाणी पिऊ शकतात कारण त्यांचे शरीर मीठ फिल्टर करू शकतात ते वापरतात सम्राट पेंग्विन वर्षातून एकदा वितळतात किंवा त्यांची पिसे घडतात त्यांच्याकडे जाड मजबूत हाडे आहेत ज्यामुळे त्यांना पाण्याखाली खोल जाण्यास मदत होते हे आश्चर्यकारक पक्षी हॅपी फिट सारख्या चित्रपटांमध्ये प्रदर्शित केले गेले आहेत सम्राट पेंग्विन अतिशय मस्त आहेत आणि बर्फाड अंटार्क्टिक जगात लवचिकतेचे प्रतीक आहेत असा हा सम्राट पेंग्विन पक्षी